नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चेचा विषय म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये हिंसाचार झाला. कशावरनं झाला तर तो भारतीय संविधानाच्या प्रतिमेची एका माते फिरोनी तोडफोड केली, त्याचे प्रतिसाद हे परभणी जिल्ह्यात उमटले. या ठिकाणी दंगल झाली, तोडफोड झाली, पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवलं. त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या LLB करणाऱ्या 35 वर्षाच्या तरुणाची पोलिसांकडूनच मारहाणीत हत्या झाली. आणि पुन्हा पोलिसांनी बनाव केला की त्याला अटॅक आला, छातीत दुखू लागलं म्हणून दवाखान्यात ऍडमिट केलं आणि त्याचा मृत्यू झाला. परंतु सदर प्रकरणाची चौकशी झाली आणि पुढं काय झालं त्याच विषयाचा आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख, बीड जिल्ह्यातला संतोष देशमुख आणि परभणी जिल्ह्यातला सोमनाथ सूर्यवंशी या प्रकरणाचं महाराष्ट्रभर वादंग उठलेला आहे. त्यातच संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना अटक झाली, मोका देखील लावण्यात आलेला आहे. परंतु 35 वर्षीय LLB ला शिकत असलेला तरुण सोमनाथ सूर्यवंशी हा वडर समाजाचा आणि तो दलित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं प्रेरित होऊन तो बाबासाहेबांच्या विचारावरती चालणाऱ्या एका तरुणाची पोलिसांनी दिवसाढवळ्या हत्या केली असंच म्हणावं लागेल. सदर प्रकरणाचा म्हणजे 10 डिसेंबरला एका माते फिरोनी भारतीय संविधानाच्या प्रतिमेची परभणीतल्या चौकाची तोडफोड केली. हे काही जणांनी पाहिलं आणि त्याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यानंतर साहजिकच दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 डिसेंबरला सदर घटनेचा निषेध नोंदवण्यासाठी आंबेडकरी अनुयायी म्हणजे भारतीय संविधान हे सगळ्या जाती धर्मासाठी लागू आहे, माळी, मराठा, धनगर, ओबीसी, वंजारी, दलित, पारधी, बामण ह्या सगळ्यांसाठी आहे. परंतु याचा निषेध नोंदवण्यासाठी फक्त बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा दलित अनुयायी समाजच शांततेच्या मार्गाने निषेध नोंदवत असताना काही टवाळखोर पोरांनी आंदोलन हिंसक बनवलं.
जाळपोळ झाला, तोडफोड झाली, लोकांच्या गाड्यांचं नुकसान झालं, मारामाऱ्या झाल्या, म्हणजे संविधानाच्या प्रतिमेची विटंबना झाली हे बाजूलाच पडलं, परंतु हे दुसरंच उभं राहिलं. यानंतर मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पोलीस प्रशासनाने, जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिले, पोलीस प्रशासनाने 11 तारखेला झालेल्या आंदोलनाच्या 12 तारखेला कोम्बिंग ऑपरेशन राबवायला सुरुवात केलं. जिथं दिसल दलित समाजातला तरुण तिथं मारझोड सुरू केली. दलित वस्त्यांमध्ये लोकांना टार्गेट केलं गेलं, मारहाण केली गेली. आणि या ठिकाणचा जो पोलीस निरीक्षक आहे हा प्रत्येक दंगलीच्या वेळेस हाच असतो. हा पोलीस निरीक्षक याच्या अगोदर 3 दलित अत्याचार प्रकरणात तसाच दंगलीत देखील आढळलेला आहे. अशा पोलीस अधिकाऱ्याला पाठीमागच सेवेतून निलंबित करायला पाहिजे होतं. म्हणजे हा पोलीस अधिकारीच माथे फिरो आहे एक, यानंच हे सगळं करायला लावलं असेल, परंतु सदर प्रकरणाची जास्त चौकशी झाली नाही. 12 तारखेला कोम्बिंग ऑपरेशन राबवायला सुरुवात केली. 14 तारखेला सोमनाथ सूर्यवंशी याला पोलिसांनी अटक केली. पोलीस स्टेशन कोर्टात हजर केल्यानंतर न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिली. न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर संध्याकाळी पोलिसांनी दलित समाजाची लोक असल्यामुळं रागाने जाऊन, म्हणजे जातीय भावनेतून, जातीय द्वेषातून त्या युवकाला, वडर समाजाचा युवक, त्याला एवढी मारहाण केली की अगदी त्याच्या कमरेचं हाड मोडलं, छातीच्या बरगड्या तुटल्या, एवढं त्याला पोलिसांनी मारलं. पोलिसांनी त्याच्या अंगावर उड्या मारल्या अक्षरशः बुटासकट. म्हणजे एवढा अन्याय अत्याचार या जातीयवादी पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी याच्या सोबत केला. त्यानंतर रात्रभर त्याला तडपट तसाच ठेवला आणि 15 तारखेला मात्र सकाळी त्याला छातीत दुखतंय असं पाट म्हणून त्याला दवाखान्यात नेला आणि त्याच्या घरच्यांना कळवलं की त्याचा मृत्यू झाला. छातीत दुखत असल्याने दुर्दैवी मृत्यू झाला असं कळवलं आणि त्याच्या घरच्यांना, आई वडिलांना तर माहित नव्हतं की सोमनाथ हा जेलमध्ये आहे. म्हणजे अशा परिस्थितीचं, अशा व्यक्ती म्हणजे अशा मानसिकतेचं हे सरकार बनलेलं आहे, पोलीस प्रशासन बनलेलं आहे. सदर घटनेवरती पुन्हा आंबेडकर अनुयायी एकत्र जमले, परत आंदोलन सुरू झाले. मात्र पोलिसांनी अटॅकमुळं त्याचा मृत्यू झालाय असं कारण देत वेळ मारून नेली, परंतु पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला. हा त्या ठिकाणचा SP जो होता, SP ने देखील सदर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला, जिल्हाधिकाऱ्याने देखील सदर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मात्र दलित समाजाने पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्यातच 23 डिसेंबरला राहुल गांधी यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आणि राहुल गांधीने देखील सांगितलं की संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड झाली, म्हणजे संविधानाचं रक्षण करणाऱ्याला पोलीस आणि भाजप सरकार जीव मारतंय. तसंच मनोज जरांगे पाटील असेल, शरद पवार, नाना पटोले, म्हणजे सगळ्या पक्षाच्या लोकांनी विरोधातल्या या ठिकाणी भेट दिली. तसंच प्रकाश आंबेडकर यांनी देखील या ठिकाणी जाऊन भेट दिली. त्यानंतर समस्त दलित बांधवांनी या जिल्ह्यात पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेतला आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती धरणे आंदोलन देखील सुरुवात केली. याची गांभीर्याने दखल घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा त्याचं पोस्टमार्टम करण्याचं जाहीर केलं आणि त्या पोस्टमार्टमचा रिपोर्ट हा काल आला आणि यामध्ये या अहवालामध्ये असं सांगितलं की पोलिसांनी बळाचा अतिरेक वापर केल्यामुळं, पोलिसांनी मारहाण केल्यामुळं मारहाणीत त्याच्या कमरेचं हाड तुटलं, तसंच त्याच्या बरगड्या मोडल्या आणि यामध्येच त्याचा मृत्यू झाला. म्हणजे हे जे पोलीस ज्यांनी मारहाण केली त्यांना कोण आया बहिणी मुलं बाळं आहेत का नाही हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे. परंतु हे जे पोलीस होते मारहाण करणारे, हे जातीय मानसिकतेचे रोगी पोलीस होते असं म्हणायला हरकत नाही. आता प्रशासनाने मात्र त्यांच्यावरती सेवेतून बडतर्फीची कारवाई करून 302च्या आरोपाखाली या आरोपींना अटक करणं गरजेचं आहे. परंतु सोमनाथ सूर्यवंशी हा दलित असल्याने हे होतंय का नाही ते देखील महत्वाचं आहे. म्हणजे हे जे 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 पोलीस होते त्या रात्री नाईट ड्युटीला ज्यांनी अटक केली होती अशा पोलिसांना सगळ्यांनाच सेवेतून बडतर्फ केलं जाऊ शकतं का, अशी देखील महत्वाची मागणी सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाने केलेली आहे. आणि काल जेव्हा अहवाल आला, सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला कळलं, त्याच्या आईला कळलं की आपल्या मुलाला पोलिसांनी एवढं मारलं की त्याच्या कमरेचं हाड तुटलं आणि बरगड्या देखील मोडल्या. तेव्हा त्या माता माऊलीला एवढा जोराचा झटका आला की तिला बेशुद्ध अवस्थेत परभणीच्या रुग्णालयामध्ये ॲडमिट करावं लागलं. म्हणजे पोलिसांचा हा अन्याय अत्याचार जो दलित समाजावरती होतोय हा अत्याचार थांबल का नाही असंच म्हणावं लागेल. तर या हैवान पोलिसांना कधी अटक होती हेच पाहणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.